नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान व शिक्षणाचा उत्सव जिल्हा परिषद शाळा अन्सोली येथे सोहळा उत्साहात पार. जिल्हा परिषद शाळा अन्सोली येथे कन्हवली बीटमधील शिष्यवृत्ती परीक्षेत यश संपादन करणाऱ्या विद्यार्थ्यांचा गौरव सोहळा दिनांक 23 जुलै 2025 रोजी जिल्हा परिषद ठाणे यांच्या मार्गदर्शनाखाली उत्साहात संपन्न झालाय. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षांमध्ये यश मिळवून देण्यासाठी आयोजित केलेल्या या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे उपस्थित होते. या विशेष प्रसंगी रोहन घुगे यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधत त्यांना प्रेरणा दिली आहे. विशेषतः त्यांनी स्वतःचा वाढदिवस साजरा केलाय, ही बाब विद्यार्थ्यांसाठी अनोखा व स्मरणीय क्षण ठरलाय. त्यांच्या या आत्मीयतेमुळे विद्यार्थी, शिक्षक व पालक भावूक झाले. शिष्यवृत्ती परीक्षेत घवघवीत यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार करत त्यांना पुस्तकांची भेट देण्यात आली. त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणाऱ्या शिक्षकांचाही जिल्हा परिषदेच्या वतीने विशेष सत्कार करण्यात आला. यामुळे शिक्षक वर्गाला नव्या ऊर्जेचा अनुभव मिळाला. या कार्यक्रमात शहापूर ज्ञानकुंभ टीमने तयार केलेल्या शिष्यवृत्ती मार्गदर्शक प्रश्नांचा खजिना या पुस्तकाच्या प्रती भेट म्हणून देण्यात आल्या. अन्सोली शाळेला टेबल टेनिस युनिट भेट देण्यात आली. तसेच विद्यार्थ्यांना अभ्यासात मदत करणारी मौलिक पुस्तके वाटप करण्यात आली. यावेळी प्रकल्प संचालक छायादेवी शिसोदे, शिक्षणाधिकारी प्राथमिक बाळासाहेब राक्षे, गटविकास अधिकारी बाबू राठोड, गट शिक्षणाधिकारी रामचंद्र विशे, विस्तार अधिकारी संगीता माळी, केंद्र प्रमुख डॉक्टर राजेंद्र चौधरी, अल्याणी पंचायत समितीचे अधिकारी, स्थानिक लोकप्रतिनिधी, शाळा व्यवस्थापन समिती सदस्य, पालक व विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नवनीत फरडे, प्रास्ताविक राजेंद्र साबळे यांनी तर आभार प्रदर्शन सुधाकर पाटील यांनी केलंय. या सोहळ्याच्या माध्यमातून केवळ विद्यार्थ्यांचा नव्हे तर शिक्षक, पालक आणि संपूर्ण केंद्राचा सन्मान झालाय. किन्हवली बीट व अल्याणी केंद्रातील शैक्षणिक प्रगतीचे हे प्रतिबिंब असल्याचं मत उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केलंय. जिल्हा परिषद ठाणे यांच्या वतीने सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचे आणि शिक्षकांचे अभिनंदन करण्यात आलंय. अल्याणी केंद्राकडून इतरांनी देखील प्रेरणा घ्यायला हवी अशी अपेक्षा रोहन घुगे यांनी यावेळी व्यक्त केली आहे. Bureau report, Titwala news, Thane.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.